नमस्कार, मी काजल, हॉटपॉट प्रोजमध्ये आपले स्वागत आहे. आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीनिमित्त आज मी पुरणपोळ्या बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी चणा डाळ 4 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. कुकरमध्ये गरम पाणी करून त्यामध्ये ही चणा डाळ घालून घेते आणि त्यामध्ये किंचित हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. याच्याने डाळ पटकन शिजते आणि मऊसर शिजते. कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गव्हाच्या पिठामध्ये तेल, हळद आणि मीठ टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. अशा प्रकारे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्याच्या नंतर त्यावर तेल टाकून परत एकदा मिनिटभर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे, तर याला अर्धा तास असं झाकून मुरत ठेवायचं आहे. बघा, डाळ पण आपली इथे शिजलेली आहे, चांगली मऊसर शिजलेली आहे. तर एक पातेलं घ्यायचे, त्या पातेल्यावर पुरणाची चाळण ठेवायचे आणि त्या डाळीमधलं, शिजवलेल्या डाळीमधलं आहे ना पाणी सगळं निथळून घ्यायचे त्याच्यामध्ये. बघा, अशा प्रकारे सगळं पाणी निथळून घ्यायचे त्याच्यामध्ये. ह्या पाण्याची तुम्ही कटाची आमटी देखील करू शकता. गॅसवर एक कढई तापून ठेवलेली होती मी, त्याच्यामध्ये हे शिजलेली डाळ घालून घेतली आणि 1 मिनिटभर परतायची डाळ, जेणेकरून त्याच्यामधलं आहे ना पाणी वाफेतून निघून जाईल. अशी बघा डाळ ढवळून चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामधलं पाणी आटेल. पाणी आटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये किसलेला गूळ घालून घेऊयात आणि परत 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेऊयात. अर्धा किलो डाळीला इथे मी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गोडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ बघा डाळीमध्ये मिक्स झाल्यानंतर परत पाणी सुटलेलं आहे, तर हे पाणी चांगलं आटवून घेऊयात. आता याच्यामध्ये आहे ना सुंठ आणि वेलची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती, त्याची पावडर टाकून घेऊयात आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेऊयात. सुंठ आणि वेलची पावडर पुरण झाल्याच्या नंतर सगळ्यात लास्टला टाकायची आहे, जेणेकरून सुंठ आणि वेलची पावडरचा सुगंध टिकून राहतो. तर बघा पुरण झालेलं आहे. असा चमचा आहे ना उभा करायचा, उभा राहिला तर पुरण झालं समजायचं. पीठ देखील इथे बघा चांगलं मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही, चांगली तार सुटलेली आहे पिठाला. अशा प्रकारे पीठ मुरून घ्यायचं. पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने पुरण देखील इथे मी बनवून घेतलेलं आहे. तर चला पोळ्या बनवूयात. पोळ्या बनवण्यासाठी असा एक गोळा घ्यायचा आहे, तो पिठामध्ये बुडवून त्याचा बघा असा उंडा तयार करून घ्यायचा आहे.
अंगठ्याच्या साहाय्याने असा खोलगट उंडा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा खोलगट अशी पारी तयार केलेली आहे. याच्यामध्ये पुरण घालून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे मी पुरण घालून घेते याच्यामध्ये. तर याला आता बंद करायचं आहे. तर असं गोल गोल फिरवून याच्या कडा अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आणि एक्स्ट्राचं जे पीठ राहतं ना ते तिथेच तुम्ही दाबून ठेवू शकता किंवा असं तोडून काढू शकता. मी असं तोडून काढलेलं आहे बघा एक्स्ट्राचं पीठ. आणि पोळीचा बघा उंडा तयार करून घेतलेला आहे. तर हा उंडा पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. आधीमध्ये जर थोडंसं पीठ लागलं तर पीठ टाकून असं लाटून घ्यायचं आहे. तर बघा पोळी रेडी झालेली आहे लाटून. बघू शकता किती मोठी पोळी झालेली आहे, ते लाटून झालेली आहे. इथे तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तर तव्यामध्ये तूप किंवा तेल घालून याच्यावर ही पोळी घालून घ्यायची आहे. पोळीची एक साईड हलकी शेकली की पोळी पलटून घ्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. बघा दिसत आहे इथे पोळी शेकलेली आहे. तर पलटून घेऊयात. बघा अशी हलकी शेकून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसरा पोळीचा उंडा बनवून घेऊया. पुरणपोळीसाठी पहिला उंडा कसा तयार केलेला त्याच प्रकारे अशी पारी तयार करायची आहे. त्या पारीमध्ये असं पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण चांगलं त्या पारीमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि बंद करून घ्यायचं आहे. बघा इथे पोळी देखील भाजलेली आहे. तर तिला तूप लावून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तेलही लावू शकता. बघा जवळून दाखवते जरा. पोळी बघा कशी टम्म फुगलेली आहे. पोळी बघा मस्त खमंग खरपूस शेकलेली आहे. तर याच प्रकारे आपण दुसऱ्या पोळ्या देखील लाटून आणि शेकून घेऊयात. पोळी बनवण्यासाठी इथे मी लोकवन प्रकारचा गहू वापरलेला आहे. तुम्ही लोकवन, शिल्लोड या जातीचे गहू देखील वापरू शकता. हे गहू पोळीसाठी खास उत्तम असतात. आणि तुम्हाला जर पोळी मैद्याची करायची असेल तर याच पद्धतीने तुम्ही मैद्याची पोळी देखील करू शकता.
अशा पद्धतीने जर तुम्ही देखील पुरणपोळ्या बनवल्या तर तुमची पुरणपोळी देखील याचप्रमाणे टम्म फुगणार आहे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही जर नवीन जरी पोळी बनवत असाल तरी तुम्ही ही पोळी बनवू शकता. बघा किती मऊ झालेली आहे पोळी. एक पोळी आहे ना तुम्हाला तोडून दाखवते. बघा कशी हलक्या हाताने देखील तुटत आहे आणि पुरण सगळ्या पोळीमध्ये पसरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पुरण बघा सगळीकडे पसरलेलं आहे बघा. तर माझी ही पुरणपोळी बनवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारांसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.